Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मोस्ट कॉमन प्रॉब्लेम म्हणजे की केसातील कोंडा, dandruff असं आपण त्याला बोलतो. तर dandruff याच्यावरती खूप सारे उपाय करून, खूप साऱ्या गोष्टी करूनसुद्धा तुमचा dandruff जात नाही किंवा ब खूप सारे शॅम्पू बदलून, खूप सारे मेडिकल ट्रीटमेंट घेऊनसुद्धा तुमचा जर केसातील कोंडा जात नसेल तर हा तुमच्यासाठी सर्वात उपयुक्त असा रामबाण उपाय आहे की जो तुम्ही एकदा जरी तुम्ही ते रेमेडी यूज केले तरी तुमचा नाईंटी नाईन पर्सेंट केसातील कोंडा किंवा ज्याच्यामुळे जे येणारी खाज आहे, कारण की खूप इचिंग होतं जेव्हा तुमच्या डोक्यामध्ये कोंडा वगैरे येतो आणि ते आपण जेव्हा इचिंग करतो तेव्हा तो खूप सारा असं फ्लेकी फ्लेकी असं पांढरा पांढरा खूप सारं केसांमध्ये पसरून जातं आणि त्याच्यामुळे ते दिसायला पण खूप विचित्र दिसतं आणि आपल्याला होताना त्रास पण होतो. तर त्याच्यामुळे तुम्ही ही जेव्हा रेमेडी यूज करणार आहे तर ती तुम्हाला एकाच वॉशमध्ये किंवा एकदाच लावल्यानंतर तुम्हाला खूप सारा फायदा दिसून येणार आहे. तर चला तर आधी व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोंडा का होतो किंवा कशामुळे हे आधी आपण त्याचे जाणून घेऊयात कारणे. The most first important कारण आहे की आपल्या असणारी जी स्काल्प आहे ती ड्राय आहे किंवा आपलं ड्राय स्किन आहे, त्याच्यामुळे आपल्याला होत असतो कोंडा किंवा dandruff. त्याचबरोबर तुम्ही कोणता शॅम्पू वापरताय त्यामुळे जर तुमची स्काल्प आहे ती ड्राय पडत असेल किंवा तुम्हाला त्याच्यामुळे रिॲक्शन होत असेल तरी पण तुम्हाला dandruff होण्याची शक्यता आहे किंवा केसातील कोंडा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्ही जर त्याला ऑइलिंग वगैरे किंवा दिव आठवड्यातून दोनदा वगैरे ऑइलिंग करत नसाल त्यामुळे सुद्धा तुम्हाला कोंडा होण्याची शक्यता आहे. तर आता आपण जर कोंडा झाला तर काय करायचं, तर त्याच्यावर जे आपल्याला रामबाण उपाय आहे त्याच्यामध्ये येणारे जे इन्ग्रेडियंट आहेत ते आधी पाहूया. तर तुम्हाला फर्स्टली कडुलिंबाचं तेल घ्यायचं आहे. तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये कडुलिंब तेल या नावाने कोणत्याही ब्रँडचं तुम्ही कडुलिंब तेल आणायचं आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला जे पण कोणते ब्रँड नेम दिसत असेल तर त्यांचं त्याच ब्रँडचं हवं आहे असं काही नाही आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडचे हे प्रोडक्ट वापरू शकता. तर फर्स्ट आहे कडुलिंब तेल, सेकंड आहे नारळाचं तेल म्हणजे कोकोनट ऑइल, त्याचबरोबर कॅस्टर ऑइल, त्यालाच आपण एरंड तेल असं पण बोलतो, आणि सगळ्यात लास्ट आहे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेल, कडुलिंब तेल, कोकोनट तेल आणि कॅस्टर ऑइल हे चार प्रोडक्ट फक्त आणि फक्त हे चार प्रोडक्ट तुम्हाला यूज करून तुम्हाला तुमच्या डोक्यातील कोंडा जाणार आहे आणि तोही पहिल्या एकदाच लावल्यानंतर तुम्हाला पहिल्याच वॉशमध्ये तुमचा फरक दिसून येणार आहे. तुमचं इचिंग तर पूर्णपणे थांबणार आहे, त्याचबरोबर तुमचा जो फ्लेकनेस आहे तो पण दिसून येणार नाही. तर आता आपण एक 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 वाईज त्याचे युजेस पाहूया की हे कसं वर्क करतं आहे. तर कॅस्टर ऑइल जे आहे तर त्याचा यूज काय होतं, तुम्हाला जे केस आहे त्याचे हेअर ग्रोथ वाढण्यासाठी प्रमोट करतं, त्याचबरोबर तुमची जी ड्राय हेअर आहे त्यांना मॉइश्चराईज करण्यासाठी त्याचा यूज होतो. त्याचबरोबर तुमचं जे टँगल होत असेल की तुमचे केस फ्रीज होत असतील, त्याचबरोबर तुमचे जर केस थोडेफार कुरळे वगैरे असेल तर ते स्ट्रेटन करण्यासाठी किंवा तुमच्या केसांमध्ये टँगल फ्रीज घालवण्यासाठी सुद्धा कॅस्टर ऑइलचा यूज होतो. त्याचबरोबर ते तुमच्या स्काल्पमधलं ब्लड सर्क्युलेशन वाढवतं, त्याच्यामुळे तुमचा जो पण काही ड्राय स्काल्प आहे किंवा ड्राय स्किन पडते तर ती न होता तिथे ब्लड सर्क्युलेशन झाल्यानंतर ते थोडीशी मॉइश्चराईज होण्यास त्याच्या कॅस्टर ऑइलची मदत होते. सेकंड आहे सेकंड आहे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेल काय करतं की ते तुमचं स्ट्रेट प्लस मॉइश्चराईज करण्यासाठी उपयुक्त ठरतं. म्हणजे आपले जे केस आहेत त्यांना मॉइश्चराईज किंवा मऊसूद बनवण्यासाठी किंवा स्ट्रेटन करण्यासाठी यूज होतो. त्याचबरोबर तुमचे जे स्काल्प आहे जे ड्राय पडले किंवा त्याच्या फ्लेकनेस आले त्याच्या ते क्लीन करण्यासाठी ते ॲलोवेरा जेल मदत करतं. आणि तुमचे जे ग्रीसी हेअर आहेत किंवा ब्रे तुमचे ब्रेक होत आहेत अधूनमधून नाही का, केस मध मधूनच ब्रेक होतात, तुटत आहेत केस विंचरताना वगैरे तुटतात, ते होऊ देत नाही ॲलोवेरा जेल. ते आपल्या केसांना मॉइश्चराईज देतं किंवा त्यांना फायबर प्रोड्यूस करतं, त्याच्यामुळे आपले जे मधून वगैरे तुटणारे केस आहेत ते तुटण्यास मदत करते, म्हणजे तुटू नये म्हणून मदत करते. आणि त्याचबरोबर आपल्या स्काल्पवर जर एक्स्ट्रा ऑइल असेल त्यानेसुद्धा आपल्याला dandruff होण्याची शक्यता असते किंवा खाज येण्याची शक्यता असते, तर ते जे एक्स्ट्रा ऑइल आहे ते पण रिमूव्ह करण्यासाठी ॲलोवेरा जेल फायदेशीर ठरतं. थर्ड आणि सगळ्यात is most important coconut oil. आपण हे तर लहानपणापासून वापरत आलेलं असेल, आपण त्याचं पॅराशूटचं ऑइल वापरतो, तेच कोकोनट ऑइल हे सगळ्यात आपल्या हेअरसाठी फायदेशीर ठरणार आहे. म्हणजे की आपल्याला हे स्ट्रॉंग करतं आपलं हेअर, त्याचबरोबर शायनी आणि त्याच्यामध्ये केसांची इम्युन सिस्टीम वाढवतं. आणि जे ब्रेक होणार आहेत, मगाशी सांगितलं की ॲलोवेरा जेल ब्रेकेज थांबवतं, ते सेम कोकोनट ऑइल पण करतं. त्याचबरोबर आपले केस स्ट्रॉंग करतं, जेणेकरून ते आपले गळायचे वगैरे असतील, गळत वगैरे असेल तेही थांबतात आणि तुमच्या केसांना शाईन देतं. पण तुम्ही शक्य तेवढं चांगल्या ब्रँडचे हे प्रोडक्ट वापरा, ज्याच्यामुळे तुम्हाला फायदा दुप्पट मिळणार आहे. आता फोर्थ पाहूया, सगळ्यात लास्टचा आणि महत्त्वाचा घटक, कारण की या व्हिडिओमध्ये आपण जे dandruffसाठी व्हिडिओ बनवते किंवा कोंड्यासाठी व्हिडिओ बनवते त्याच्यामधील हा सगळ्यात लास्टचा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक किंवा इन्ग्रेडियंट आहे कडुलिंबाचं तेल. तर ते कडुलिंबाचं तेल जे आहे त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात, त्याच्यामुळे काय होतं की तुमची जी ड्राय स्काल्प होते की जे मेन कारण आहे आपला कोंडा होण्यासाठी त्याच्यावर काम करतं किंवा त्याच्यासाठी उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर dandruff, इची स्काल्प म्हणजे तुमच्या का स्काल्पवर खाज येत असेल किंवा तुम्हाला मगाशी सांगितलं की असं फ्लेकी फ्लेकी व्हाईट व्हाईट असं तुमच्या केसांवरती येत असेल तर त्याच्यासाठीही ही कडुलिंबाचं तेल खूप फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर तुम्हाला हेअर लॉस होत असेल, तुमची केस गळती होत असेल तरी पण तुम्हाला तुमच्या केस गळतीसाठी कडुलिंबाचं तेल खूप फायदेशीर ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमचे छोटे मुलं असतील घरात किंवा शाळेत जाणारे मुलं असतील, त्यांच्या डोक्यामध्ये लाईस म्हणजेच की उवा होत असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा कडुलिंबाचा खूप फायदा होतो. त्याचबरोबर हे कडुलिंबाचं तेल तुम्ही कोकोनट ऑइलबरोबर वापरू शकता, त्याच्यामुळे तुमचं फ्रीज आणि रिपेअर डॅमेज करण्यासाठी पण उपयोग होतो. तुमचा केस जर तुमचे फ्रीज होत असेल किंवा डॅमेज होत असेल, मगाशी बोलले की ब्रेकडाऊन होत असेल, तुटत असेल, तरीसुद्धा कडुलिंबाच्या तेलाचा वापर होतो. त्यामुळे मगाशी बोलले की सगळ्यात लास्ट आहे पण सगळ्यात फायदेशीर तेल आहे की ज्याच्यामुळे तुमचे जे पण हेअरचे प्रॉब्लेम असेल ते सगळे या कडुलिंबाच्या तेलामुळे फायदा करणार आहे. आता ह्याचे जे क आपण आत्तापर्यंत इन्ग्रेडियंट पाहिले तर ते आपण कसे वापरायचे, त्याचे प्रोसिजर कसे आहे, ते तेल बनवायचे कसं किंवा ते वापरायचे कसं. तर तुम्हाला कडुलिंबाचं तेल, त्याचबरोबर कॅस्टर ऑइल आणि ॲलोवेरा जेल हे एक चमचा, म्हणजे तुमच्या तुमच्या केसांच्या डेन्सिटीवर डिपेंड राहील, पण एक चमचा तुम्ही जर कडुलिंबाचं तेल घेताय, कॅस्टर ऑइल घेताय आणि एक एक चमचा ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे, त्या समप्रमाणात घ्यायचं आहे आणि त्याच्या दुप्पट तुम्हाला कोकोनट ऑइल घ्यायचं आहे. या चारही गोष्टी एकत्र करायच्या, म्हणजे कडुलिंबाचं तेल, aloe vera gel, castor oil म्हणजे एरंडाचं तेल आणि कोकोनट ऑइल म्हणजे नारळाचं तेल, हे चारही एकत्र करायचे आणि तुमच्या स्काल्पवर तुम्हाला चांगल्या पद्धतीने मसाज करायचं आहे. फक्त आणि फक्त स्काल्पलाच लावायचं आहे, पूर्ण हेअरवर हे ऑइल नाही लावायचं. तुम्ही जर चांगल्या पद्धतीने मसाज केलं तर तुम्हाला याचा खूप लवकर फायदा दिसून येणार आहे. तर तुम्हाला नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा मिनटं या या तिन्ही चारही तेलांचं जेव्हा मिश्रण होईल ते मिश्रण एकत्रित करायचं आणि ते स्काल्पवर चांगल्या पद्धतीने मसाज करायचं आणि सेकंड डे ओव्हरनाईट तुम्ही ठेवू शकता. आणि जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही दोन ते तीन तास ठेवू शकता आणि टाईम असेल तर तुम्ही ओव्हरनाईट ठेवून सकाळी वॉश करू शकता. तुमचा रेग्युलर कोणताही शॅम्पू असू द्या, त्याने तुम्ही हेअर वॉश करू शकता. आणि बेटर वे आहे, तुम्ही कोणता अँटी dandruff शॅम्पू यूज करत असाल तर तोही तुम्ही केला आणि त्याने तुम्ही जर हेअर वॉश केला तरी तुम्हाला चांगला रिझल्ट येणार आहे. आता तुमचं जर हेअर लॉस होत असेल तर तुम्हाला याच्यामध्ये कांद्याचा रस पण घालू शकता. या कोकोनट ऑइल, कडुलिंबाचं तेल, ॲलोवेरा जेल आणि कॅस्टर ऑइलमध्ये तुम्ही कांद्याचं ज्यूस टाकून सेम प्रमाण घेऊन तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला कांद्याचा रस पण एकच चमचा आणि कोकोनट ऑइल हे सगळ्यात जास्त म्हणजे डबल प्रमाणात घ्यायचं आहे आणि ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यामुळे तुमचा हेअरफॉल असू दे किंवा हेअर ग्रोथ असू द्या, दोन्हीही प्रमोट होण्यासाठी खूप फायदा करतं. कांद्याच्या रसाने खूप सारे हेअर ग्रोथ होण्यास मदत होते, नवीन हेअर होण्या येण्यास मदत होते. त्यामुळे जर तुम्ही शक्य असेल तर तुम्हाला कांद्याचा रस पण वापरू शकता. धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच अजून माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.